नमस्कार. महिपतने प्रियाला सांगितलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा सायली आणि अर्जुन बिझनेस एक्सपोच्या मीटिंगला पोचता कामा नये, तिथे ते दोघंही येता कामा नयेत. आता प्रियाला काय करावं ते सुचत नसतं. प्रिया स्वतःशीच म्हणत असते, याला काय बोलायला जातंय, हा काही बोलेल, पण हे करणं काही सोपं नाही आहे. याला कुठे हे समजणार आहे? यांनी फक्त सांगायचं काम केलं, आता काय करायचं तेच मला कळत नाही. पण मी शांत नाही बसणार, आता मला काहीतरी करावं लागणार. आणि म्हणूनच तिने नागराजला फोन केलेला असतो. तिने नागराजला सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावेळेला नागराज प्रियाला बोलतो, हे बघ प्रिया, हे काही करणं सोपं नाही. त्या प्रतिमाला जर का काही इजा पोचवली तर कदाचित अर्जुन आणि सायली त्या बिझनेस एक्सपोच्या मीटिंगला पोचणार नाहीत. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मग होऊन जाऊ देत. तुम्हाला तर माहिती आहे ना त्या प्रतिमाला त्या आगीची भीती वाटते, तिला त्या आगीतच ढकलून द्या, जेणेकरून ती खूपच घाबरेल आणि कदाचित मग रविराज स्वतःहून त्या सायली आणि अर्जुनला फोन करतील. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अगदी बरोबर, कारण तो रविराज काय मला फोन करणार नाही, कारण त्याला माहिती आहे ह्या प्रतिमाला जास्त गरज त्या सायलीचीच असते, त्यामुळे तो सायलीलाच फोन करणार. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून मात्र सर्वजण तिच्याकडे बघतच बसतात. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे नागराजने तसा प्रकार केलेला असतो आणि सायली अर्जुनला रविराजने घरी बोलावून घेतलेलं असतं. इकडे सायली अर्जुन प्रतिमाजवळ आलेले असतात. त्यावेळेला सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या काय झालं, तुम्ही का घाबरताय? आगीला घाबरायची गरज नाही प्रतिमा आत्या, मला माहिती आहे तुमच्यासोबत खूपच भयानक प्रसंग घडला असेल, पण एवढं मात्र तुम्ही घाबरू नका. त्यावेळेला प्रतिमा सायलीला मिठी मारते आणि सायलीला बोलते, सायली सायली बरं झालं तू आलीस ते, सायली तू आलीस ते मला आनंदच झाला. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही जरा शांत व्हाल, तुम्ही एवढे हायपर का होताय प्रतिमा आत्या, नका होऊ एवढे हायपर, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच प्रतिमा मोठ्याने बोलते, सायली सायली तू मला सोडून अजिबात जाऊ नकोस. त्यावेळेला सायली बोलते, प्रतिमा आत्या मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका प्रतिमा आत्या, पण तुम्ही स्वतःला सावरा बघू, तुम्ही असं का वागताय प्रतिमा आत्या, प्लीज स्वतःला सावरा. त्यावेळेला प्रतिमा बोलते, सायली सायली तू माझ्यासोबतच थांब, सायली मला तू माझ्यासोबतच पाहिजेस. त्यावेळेला सायली बोलते, मी तुमच्यासोबतच आहे, कुठेच जाणार नाही, त्यावेळेला अर्जुन सायलीला बाजूला घेतो आणि म्हणतो, सायली आपल्याला त्या बिझनेस एक्सपोच्या मीटिंगला जायचं आहे. तो कार्यक्रम आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुम्हाला तर माहिती आहे. त्यावेळेला सायली बोलते, तो कार्यक्रम कितीही महत्त्वाचा असला तरीसुद्धा माझ्यासाठी आता जर का काही महत्त्वाचं असेल तर ते फक्त आणि फक्त प्रतिमा आत्या आहेत. तेवढ्यात मात्र रविराज बोलतात, सायली असं करू नकोस, अर्जुनचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल, त्यामुळे तुम्ही दोघंही जा, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला सायली बोलते, रविराज काका आपण एक गोष्ट केली तर, म्हणजे तुम्ही बघा तुम्हाला पटलं तर. रविराज काका तुम्ही नाहीतरी आमचे फॅमिली नंबरच आहात, खरं सांगायचं तर आपण सगळेजण जाऊया ना. पण त्यावेळेला रविराज बोलतात, नाही नको, कशाला उगाच. त्यावेळेला लगेच सायली बोलते, जरा प्रतिमा आत्यासुद्धा खूप खुश होतील, त्यांनासुद्धा जरा हवापालट होईल आणि कदाचित हा घडलेला प्रसंग त्या विसरतील, बघा म्हणजे तुम्हाला पटतंय का? त्यावेळेला रविराज बोलतात, मला चालेल, पण प्रतिमाचं काय? त्यावेळेला प्रतिमा बोलते, सायली तुझं तिकडे जाणं महत्त्वाचं आहे ना, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. सायली आपण दोघीही तिकडे जाऊया, तू अजिबात काळजी करू नकोस, मला काही झालं तरी तुझ्या कामामध्ये खोळंबा करायचा नाही. त्यावेळेला सायली बोलते, thank you so much प्रतिमा आत्या, खरं तर तुमच्यासाठी मी इथे आले आणि मी तुम्हाला टाकून जाणारच नव्हते, पण तुम्ही जर का माझ्यासोबत तिकडे येणार असाल तर मला खूपच आनंद झालाय, आपण नक्कीच तिकडे जाऊया. तेव्हा मात्र प्रतिमा आत्या खूपच खुश होते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, बिझनेस एक्सपोच्या मीटिंगला सगळेजण जमलेले असतात. त्यावेळेला प्रियासुद्धा तिथेच असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने महिपतला बघून प्रिया बोलते, महिपत शिकरे. तेवढ्यात महिपत आणि साक्षी तिथे आलेले असतात आणि महिपत आणि साक्षी मोठ्याने बोलतात, अरे तन्वी. त्यावेळेला लगेच मोठ्याने प्रिया बोलते, साक्षी बरं झालं तू इथे आलीस ती. त्यावेळेला लगेच मोठ्याने प्रतापराव बोलतात, तन्वी स्वतःला सावर, तू काय करतेस कळतंय का? त्यावेळेला प्रिया बोलते, बाबा प्लीज, ती माझी मैत्रीण आहे. त्यावेळेला महिपत तिथे येतो आणि महिपत बोलतो, अरे वा प्रताप सुभेदार तुम्ही आलात का, बरं झालं तुम्ही आलात ते. तेव्हा प्रताप बोलतो, मी तर येणारच होतो ना, म्हणजे मी तर माझ्या स्वच्छ मनाने बिझनेस करतो, कुणाला लुबाडून किंवा कुणाला फसवून आम्ही बिझनेस करत नाही. हे ऐकून मात्र खूपच राग महिपतला आलेला असतो आणि महिपत मोठ्याने बोलतो, ए प्रताप उगाच शहाणपणा करू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा तो मुलगा आणि ती सूनसुद्धा नाही आहे इथं तुझ्या बाजूने बोलायला. तेवढ्यात अर्जुन पाठीकडून बोलतो, ए महिपत, माझ्या डॅडबद्दल बोलताना एक शब्दही तोंडातून वाईट काढायचा नाही या, नाहीतर इथल्या इथं तुझी जीभ हसडेल. तेव्हा मात्र महिपत घाबरतो आणि पाठी वळून बघतो. त्यावेळेला मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. तो स्वतःशीच बोलतो, म्हणजे हे कामसुद्धा या पोरीने धड केलं नाही, या पोरीवरती तर माझा विश्वासच राहिला नाही.
कसं वागावं तेच मला कळत नाही आहे. ही पोरगी तर कधीच सुधारणार नाही. आता तर माझा विश्वासच राहिलेला नाही या पोरीवरती. पण या पोरीला तर धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय ही अजिबात स्वतःला सुधारू शकणार नाही. पण मी सुद्धा काही शांत बसण्यातली नाही आहे. तेवढ्यात मात्र साक्षी प्रियाजवळ जाते आणि प्रियाला म्हणते, तुला एकच काम अण्णांनी सांगितलेलं ते सुद्धा करता आलं नाही. अगं जरा तरी विचार करायचा होता ना. त्यावेळेला लगेच प्रिया म्हणते, सॉरी, खरंच सॉरी, खरंच मला माफ करा, माझं चुकलं, पण मी तरी काय करणार, मला या गोष्टीवरती पळायचंच नाही. काही झालं तरीसुद्धा मला एका गोष्टीचा विचार करायचाच आहे, तो म्हणजे लवकरात लवकर या सर्व गोष्टी मला बंद करायच्या आहेत. प्लीज तू शांत राहा. तेवढ्या सायली, अर्जुन, प्रतिमा आणि रविराज सर तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन महिपतला बोलतो, महिपत तू कितीही घोटाळे कर, काहीही कर, तरी तुला वाटलं असेल ना की अर्जुन आणि सायली इथे येणारच नाही, पण आपल्या कुटुंबासाठी आणि काहीही झालं तरीसुद्धा माझं कुटुंब तुझ्यापासून सुखरूप राहण्यासाठी सायली अर्जुन काही करू शकतात आणि कधीही इथे येऊ शकतात. तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवायला तर नक्कीच. त्यावेळेला लगेच महिपत बोलतोय, अर्जुन उगाच शहाणपणा करू नकोस, मी काही चुकीचं बोललेलो नाही, उगाच तू कशाला वाद घालतोयस. एक गोष्ट लक्षात ठेव अर्जुन, कितीही काही झालं तरीसुद्धा मी मुद्दामून काहीच केलेलं नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, महिपत एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी माझ्या कुटुंबाकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन, सायली, प्रतिमा, रविराज महिपतला बिझनेस एक्सपोच्या कार्यक्रमामध्ये पुरून उरतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.